नाशिक मध्ये मध्यरात्री हल्ला वाहनांच्या काचा फोडल्या भद्रकाली दगडफेक आणि कोयत्याचा धाक नागरिक दहशतीत नाशिक शहरातील भद्रकाली परिसरात मध्यरात्री दहशत माजवणाऱ्या टोळीविरुद्ध विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे समक्ष पोलीस ठाण्यात हजर राहून लिहून देतो की मी वरील पत्त्यावर माझी पत्नी व दोन मुले असून मी रिक्षा चालक असून त्यावर मिळणाऱ्या उत्पन्नावर माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतो माझ्या मावयाच्या नावावर असलेली रिक्षा एम एच पंधरा ई एच तीस अठ्ठावन्न अशी असून ती मी सुमारे नऊ वर्षापासून वापरत आहे दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास मी माझ्या राहत्या घरी झोपलेला असताना माझ्या शेजारी राहणारे आते अब्दुल लतीफ अन्सारी यांनी मला घरी येऊन झोपेतून उठवून सांगितलं की किशोर वाकोडे व त्याच्यासोबत असलेले पाच ते सहा साथीदार हे वाहनांच्या काचा फोडत असून घरावर व वाहनांवर दगडफेक करत आहेत तसेच त्यापैकी दोघांच्या हातात कोयते असून ते उभे असलेल्या वाहनांवर कोयते व दगड मारून जोरजोरात आरडाओरडा करून शिवीगाळ करून पळून गेल्या आहेत असं सांगितलं त्यानंतर मी लागलीच घराबाहेर येऊन बघितलं असता माझ्या एम एच EH पंधरा ई एच तीस अठ्ठावन्न क्रमांकाची रिक्षा बघितली असता माझ्या रिक्षाच्या पुढील बाजूची काच फुटलेली दिसली व आजूबाजूस दगड फेकलेले दिसले तसेच माझ्या रिक्षाच्या आजूबाजूस लावलेल्या इतर चार वाहनांवर कोयते व वा दगड मारून सदर वाहनांच्या काचा फुटलेल्या व वा वाहनांचे नुकसान झालेले दिसलं त्यानंतर आम्ही व आमचे शेजारी राहणारे रहिवाशी यांनी त्यांची वाहने बघितली असता आमच्या शेजारी राहणारे लियाकत हसन शेख यांची काळ्या पिवळ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची ओमनी गाडी क्रमांक एम एच पंधरा ई त्रेचाळीस पंच्याऐंशी हिची पाठीमागील बाजूची कास फुटलेली दिसली याकूब जुम्मा शहा यांची रेनॉल्ड कंपनीची विड आर एक्स टी एम एच पंधरा एच एम पन्नास नव्याण्णव हिची पाठीमागील कास फुटलेली दिसली बबलू रामपरसन कश्यप यांची पिवळ्या रंगाची बजाज कंपनीची रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए चौसष्ट एकवीस हिची पुढील कास फुटलेली दिसली तसेच सलीम करीम शहा यांची मारुती सुझुकी कंपनीची काळ्या पिवळ्या रंगाची एम एच पंधरा ई तीस एकोणपन्नास ओमणी हिची पुढील उजव्या बाजूस दगडाने मारून नुकसान केलेलं दिसून आलं तरी आज दिनांक नऊ नऊ दोन हजार सोबत असलेले पाच साथीदार यांनी फेमस बेकरी जवळ मानूर रोड संतोषी माता चौक नानावली भद्रकाली नाशिक येथे बेकायदेशीर जमाव जमवून घरावर व वा वाहनांवर दगडफेक करून आमचे व इतरांच्या सुरक्षितता धोक्यात आणून तसेच हातात कोयते घेऊन बाहेर उभे असलेले माझे व माझ्या शेजारी राहणारे रहिवाशी यांची वरील वाहनांवर कोयते व वा दगड मारून नुकसान करून जोरजोरात आरडाओरडा करून शिबिकाळ करून पळून गेले म्हणून माजी किशोर वाकोडे व वा त्यांचे इतर पाच ते सहा साथीदार यांच्या विरुद्ध कायदेशीर फिर्याद आहे मेरा नाम सुभाष पटेल मे या जुना नाशिक नानावली दर्गा फेमस बेकरी पास रहता हूँ यहाँ पे कई दिनों से रहता हूँ और रात में तकरीबन साढ़े बारह एक बजे कुछ अज्ञात व्यक्तियों ने पांच छह जन थे ऐसे जो मेरे गाड़ी पे और जो हमारे मतलब वहाँ पे गली में जो पांच छह है उनका सबका काज फोड़ा और पत्थरों से और जो उनके पास हथियार थे उससे वो गाड़ियों का नुकसान किया और उस वजह से बहुत जनों का नुकसान और पत्थर भी फेंके और वो गाड़ी फोड़ के फरार हो गए सब लोग वो कम से कम पांच गाड़ियां थे क्या था पांच छह लोग थे वो लोग उन पर कड़क से कड़क कार्रवाई होनी चाहिए क्योंकि ऐसा गली में अक्सर चोरी वगैरह ये पहले तो किरकोल हो गया था इस वजह से वहाँ यहाँ के लोगों ने कंप्लेंट वगैरह बेचारे डरते और बाहर से आए वो कमाने के लिए तो और वो कुछ कंप्लेंट वगैरह करते नहीं है इसके वजह से क्या है उनको धमकी वगैरह भी देते और वो उनका इसके पहले भी ये मैटर हुआ है लेकिन वो बेचारों ने कुछ कंप्लेंट वगैरह किया नहीं लेकिन अभी ज़्यादा होने की वजह से हम मेरी गाड़ी भी फोड़ी गई है मेरी मेरी रिक्शा है मैं रिक्शा ड्राइवर हूँ हम, हमारी यही मांगनी है कि यहाँ पे जो कम से कम इन पे कड़क से कड़क कार्रवाई हो